नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मानकापूर पोलिसांनी बुद्ध विहार परिसरात MD ड्रग्सची खरेदी विक्री करताना तिघा आरोपींना अटक केली आहे. आरोपींकडून 20 ग्रॅम MD, रोख रक्कम आणि 2 दुचाकी वाहने जप्त करण्यात आली आहेत. एकूण जप्त सामग्रीची किंमत अंदाजे 4,24,000 रुपये इतकी आहे. पोलीस आता या प्रकरणाचा सखोल तपास करत असून MD drugs आरोपींपर्यंत कुठून पोहोचले याचा शोध घेत आहेत.
काल रोजी आमचं DB पथक रात्रीच्या वेळी गस्त करत होतं. यामध्ये माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर आणि इतर सर्व वरिष्ठ अधिकारी यांनी अवैध धंदे, अंमली पदार्थ आणि इतर जे काही अवैध कृत्य आहेत त्यांच्यावर कडक कारवाईचे निर्देश दिलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार कालची पेट्रोलिंग सुरू होती. पेट्रोलिंगच्या दरम्यान दोन इसम हे लुंबिनी बौद्ध विहार मानकापूर या ठिकाणी संशयास्पद स्थितीत मिळून आले आणि ते कुठल्या तरी चुकीच्या कामासाठी या ठिकाणी आलेले आहेत असा संशय आमच्या DB पथकाच्या अंमलदारांना आला. त्यांना विचारपूस केली असता सखोल विचारपूस केल्यानंतर असं लक्षात आलं की एका व्यक्तीकडून ते MD म्हणजे मेफेड्रॉन हा जो अंमली पदार्थ आहे तो खरेदी करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्याकडे काही रोख रक्कम देखील असल्याचं त्या आरोपींनी, त्या संशयितांनी सांगितलं. सदरची घटना ही DB पथकानं, DB पथकाचे PSI Deshmukh यांनी आम्हाला कळवली. आम्ही निवासस्थानी होतो. रात्री घटनेची माहिती मिळाल्यानंतर तत्काळ आम्ही पोलीस स्टेशनला आलो आणि